नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अक्षय गवळी, आनंद ॲग्रो केअरचा प्रतिनिधी. शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेतील एप्रिल छाटणीनंतर पानदेठ परीक्षण कधी व का केले पाहिजे याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपल्याला माहिती आहे की एप्रिल छाटणी हा ऑक्टोबर गोडेबार छाटणीचा पाया आहे. या छाटणीच्या दरम्यान झाडांमध्ये सूक्ष्मघड निर्मिती व त्यांचा विकास होत असतो. हा विकास जर प्रॉपर झाला नाही तर आपल्याला पुढे गोळीघड होणे, घड बाळीवर जाणे, घड बारीक राहणे अशा समस्यांना सामोरे जावं लागते. तर अशा वातावरणामध्ये आपल्याला झाडांचं अपटेक चांगलं आहे की नाही, त्यानंतर तसेच सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता पानांना होते की नाही यासाठी आपण पानदेठ परीक्षण करत असतो. तर पानदेठ परीक्षण केल्यामुळे आपल्याला अन्नद्रव्याचे प्रमाण व अपटेक याविषयी माहिती भेटते. तसेच अतिरिक्त असलेले अन्नद्रव्य व अन्नद्रव्यांची कमतरता याविषयी आपल्याला माहिती भेटल्यामुळे आपल्याला पुढील फवारणीचे व डोसेसचे नियोजन आपल्याला व्यवस्थित करता येते. तर आपण जाणून घेऊ की पानदेठाचा नमुना कसा घ्यायचा. तर एप्रिल छाटणीमध्ये आपण प्रामुख्याने दोन वेळेस पानदेठाचा नमुना घेत असतो. पहिली म्हणजे साधारणतः सपक्यांच्या अवस्थेमध्ये आपल्याला ओलांड्याकडून आपल्याला 5 ते 6 नंबरचं परिपक्व असलेलं पान घ्यायचं आहे. त्यानंतर शेंड्या टॉपिंगच्या वेळेस आपल्याला शेंड्याकडून पहिलं 5 ते 6 नंबरचं परिपक्व पान आपल्याला घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पानदेठ परीक्षण एप्रिल छाटणीमध्ये घ्यायचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या पानदेठाचे नमुने जर चेक करायचे असतील तर नाशिकमधील NMBL नामांकित असलेली Anand Biochem research and development centre या लॅबकडे तुमच्या पानदेठाचे नमुने पाठवून योग्य दर, योग्य निदान आणि योग्य मार्गदर्शन मिळू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क 8799983628. धन्यवाद.